Ajit Pawar Sharad Pawar एकत्र येणार. अजित पवार म्हणतात, पत्रकारांसमोर हे सांगायचं नसतं. अजित पवारांच्या मनात चाललंय तरी काय? राज्यात ठाकरे बंधूसह राष्ट्रवादीचे काका पुतण्या देखील एकत्र येणार या चर्चा सातत्याने ऐकायला मिळत आहेत. मात्र या चर्चांवर भाष्य करताना शरद पवार आणि अजित पवार आगामी काळात एकत्र येणार का या प्रश्नांना उत्तर देताना अजित पवारांनी पत्रकारांसमोर हे सांगायचं नसतं असं म्हणत असा निर्णय घेत असताना आमच्या सर्व भूमिका आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावना विचारात घ्याव्या लागत असतात. ठाकरे बंधू आणि आम्ही काका पुतण्याबाबत मीडिया सातत्याने बातम्या दाखवत आहे, तो मीडियाचा अधिकार आहे. पुढे बोलताना मात्र काका पुतण्या एकत्र येण्याच्या प्रश्नांवर नेमकं उत्तर देणं टाळलंय. त्यामुळे काका पुतण्यांमधील नात्यात पुन्हा गोडवा निर्माण होतो की काय अशी चर्चा रंगू लागली आहे.
दोन्हीही राष्ट्रवादी पक्ष एकत्र होणार का भविष्यामध्ये, आता येणाऱ्या काळात काही?
त्या संदर्भातलं मी वेगवेगळ्या मी मागे पण अनेकदा सांगितलेलं, हा असा प्रेसला सांगण्यासारखी ही बाब नाही आहे. ह्याच्या संदर्भात आम्ही जी काही भूमिका घेतली ती भूमिका आणि आमचे एकेकाळी आम्ही ज्यांच्याबरोबर होतो ती भूमिका, या सगळ्याच्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांच्या मनात काय, इतरांच्या मनात काय, हे सगळ्याचा साकल्याने विचार करावा लागतो. अलीकडे तुम्ही पत्रकार मित्र आमच्या दोन राष्ट्रवादीबद्दल आणि ठाणे ठाकरे बंधूंच्या बद्दल हे एवढं काही चालवलेलं आहे. अर्थात तो तुमचा अधिकार आहे, कारण तुम्ही मीडिया आहात, त्याच्यावर तुम्हाला ते प्रश्नही विचारण्याचा अधिकार आहे आणि बातमी दाखवण्याचा अधिकार आहे.